संक्रांत आली की आपण तिळाचे आणि गुळाचे विविध प्रकार करतो. त्यातीलच एक प्रकार म्हणजे हे tilgul. मी आज हे तयार केलेले tilgulache ladoo कुरकुरीत तयार झाले आहेत. जर मऊ लाडू करायचे तर पाक कसा ओळखायचा, कुरकुरीत लाडूसाठी पाक कसा तयार करायचा, हे सगळं तर पाहणारच आहोत. त्याचबरोबर लाडू वळण्यासाठी अगदी बघा शेवटचे लाडू जरी मी वळतीये तरीसुद्धा मिश्रण छान मऊसूत राहिलं आहे. अजिबात शेवटपर्यंत मिश्रण कोरडं होऊ नये, तसेच लाडू वळताना हाताला चटका लागू नये, तिळाचं गुळाचं प्रमाण कसं असावं हे सगळं आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण साहित्य आणि त्याचं प्रमाण पाहतोय. इथे मी पॉलिशचे हे पाव किलो इतके म्हणजे अडीचशे ग्रॅम इतके तीळ घेतलेले आहेत. हे पॉलिश केलेले आहेत, गावरान घेतले तरीही चालेल. पन्नास ग्रॅम हा दाण्याचा कूट घेतला आहे. दाणे थोडेसे भाजले, त्याची सालं काढली आणि जाडसर असा हा कूट तयार करून घेतला आहे. तुम्हाला जर अगदी बारीक आवडत असेल तरीही चालेल. आणि तीनशे ग्रॅम हा साधा गूळ घेतलेला आहे. मी चिक्कीचा गूळ अजिबात इथे वापरलेला नाही आहे. आता हा तीनशे ग्रॅम गूळ का घ्यायचा, कारण तीळ जे आपण घेतलेले आहेत ते अडीचशे ग्रॅम आहेत आणि पन्नास ग्रॅम दाणे असं मिळून तीनशे ग्रॅम आहेत, म्हणून तीनशे ग्रॅम मी गूळ घेतलेला आहे. जर तुम्ही यामध्ये खोबरं किंवा आणखीन जर काही डाळ्या वगैरे वाढवणार असाल तर जेवढं आपलं तीळ गूळ किंवा जे साहित्य आहे त्या प्रमाणामध्ये गूळ वाढवायचा आहे. त्यानंतर एक चमचा वेलची आणि जायफळाची पावडर केलेली आहे. आता जाड तळाची एक कढई ठेवली आणि त्यामध्ये हे पाव किलो तीळ भाजून घ्यायचे आहेत. गॅस लहान ठेवायचा आणि लहान आचेवर मस्त असे तीळ फुलेपर्यंत आणि खरपूस भाजेपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. त्याचा थोडासा रंग बदलला जातो, तसेच तीळ थोडेसे फुलल्यासारखे दिसतात आणि छान असा खमंग सुवाससुद्धा दरवळायला लागतो. तिळांचा हलकासा रंग बदलला गेलेला आहे. साधारण पाच ते सात मिनटं हे तीळ भाजण्यासाठी मला लागले. तीळ थोडेसे असे फुलल्यासारखे दिसले आणि छान असे भाजले की मग आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. तीळ सगळे मी आता या भांड्यात काढून घेतले. यामध्येच आता हा भाजलेला दाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. आता लगेच यामध्ये वेलचीची आणि जायफळाची पावडर घालून घ्यायची आणि हे सगळं असं एकत्रितपणे मिसळून ठेवायचं आहे, म्हणजे पाक तयार झाल्यानंतर आपली घाई होत नाही. आता त्याच कढईमध्ये एक मोठा चमचा साधारण एक टेबलस्पून मी इथे साजूक तूप घातलेला आहे. त्यानंतर घेतलेला हा सगळा गूळ घालून घ्यायचा. आता गॅस मोठा ते मध्यम ठेवलेला आहे. गूळ वितळेपर्यंत गॅस मध्यम ठेवला तरीही चालेल. गूळ पूर्णपणे वितळला गेला की मग मात्र आपल्याला गॅस अगदी लहान करायचा आहे, कारण आपल्याला मग पटकन पाक पुढे जातो आणि अंदाज चुकू शकतो. म्हणून गूळ विरघळला गेला की लगेच अगदी गॅस बारीक करून घ्यायचा आहे. बघा, गूळ पूर्ण विरघळला गेलेला आहे, तरी अजून थोडे थोडे गुळाचे खडे यामध्ये शिल्लक राहिलेले आहेत. त्यामुळे आणखीन आपण व्यवस्थित हा गूळ विरघळून घेतला.
आता यावरती असा हा साधारण फेस यायला लागलेला आहे. लगेच आपण ना या स्टेजला पाक चेक करायला घ्यायचा. गूळ पूर्ण विरघळला की लगेच पाक चेक करायचा. तुम्हाला बघा हा असा छान जेलीसारखा पाक तयार झालेला आहे. याचाच अर्थ काय की जर तुम्हाला मऊ लाडू करायचे असतील तर मात्र तुम्ही याच स्टेजला लगेच यामध्ये जे आपण तिळगुळाचं तिळाचं आणि दाण्याच्या कुटाचं मिश्रण तयार केले ते घालू शकतो, म्हणजे मऊ लाडू तयार होतील. पण आपल्याला छान कुरकुरीत लाडू तयार करायचे आहेत, त्यामुळे आणखीन आपण हा पाक थोडा वेळ शिजवून घेतला. तर पुन्हा आपण पाक चेक करून घेऊयात. जर आपण अगदी जर व्यवस्थित पाक तयार केला नाही तर बऱ्याचदा चिवट किंवा दाताला चिकटणारे लाडू तयार होतात. बघा हे असं जेव्हा गोळी ही ताणली जाते त्यावेळेस काय होतं, जे या वेळेला जर आपण यामध्ये आपलं जर तिळाचं मिश्रण घातलं तर मात्र लाडू चिवट होतात, दाताला चिकटले जातात. म्हणून आणखीन आपण मिनिटभर हे शिजवून घेतलं आणि आता तिसऱ्यांदा बघा पाक चेक करतोय. पाक जेव्हा चेक करतो तेव्हा पाण्यात घातल्यानंतर अगदी एक पाच दहा सेकंदानंतर चेक करायचं आहे, लगेच चेक करायचं नाही आहे. आता बघा याची अशी गोळी झाली आणि असा हा टणकन याचा आवाज येतोय. असा आवाज येईपर्यंत पाक शिजला, याचा अर्थ हा गोळीबंद पाक तयार झाला आणि तयार होणारे लाडू हे कुरकुरीत तयार होतात, ते दाताला चिकटत नाहीत किंवा अगदी असे चिवट होत नाहीत. आता लगेच यामध्ये हे आपलं दाण्याचं कूट, वेलची पावडर, त्याचबरोबर तीळ हे सगळं मिश्रण यामध्ये घालायचं. गॅस मी बंद केलेला आहे. पाक तयार झाल्यानंतर लगेचच बंद केला आणि मग हे तिळाचं मिश्रण यामध्ये घालून घेतलं. आता ही पुढची प्रक्रिया आपल्याला भराभर करायची आहे. आपण घेतलेलं गुळाचं प्रमाण अगदी अचूक होतं, त्यामुळे बघा सगळे तीळ व्यवस्थित या गुळाच्या पाकामध्ये व्यवस्थित भिजले गेलेले आहेत. नाहीतर बऱ्याचदा काय होतं, जर गुळाचं मिश्रण कमी झालं तर मात्र सगळे तीळ यामध्ये व्यवस्थित भिजले जात नाहीत, काही मिश्रण सुरुवातीपासूनच कोरडं राहतं. आता tilgul वळायला घेण्यापूर्वी इथे मी एका कढईमध्ये चांगलं उकळतं पाणी घेतलेलं आहे, त्यावर ही आपली कढई ठेवायची आहे आणि हे मिश्रण त्यावर ठेवल्यामुळे अगदी शेवटच्या लाडू वळेपर्यंतसुद्धा आपलं मिश्रण अजिबात कोरडं होत नाही किंवा कडक होत नाही, अगदी मस्त असं मऊसूत राहतं आणि आपल्याला शेवटपर्यंत लाडू व्यवस्थित वळता येतात. आता काय होतं, हाताला चटके लागतात, त्यासाठी काय करायचं तर इथे मी ही एका झिप लॉकच्या बॅगमध्ये हे काही बर्फाचे खडे घेतलेले आहेत, हे हातावर असे चोळून घ्यायचे. हे असं केल्यामुळे हाताला चटके लागत नाही, हात आपले मस्त थंडगार होतात आणि मग थोडंसं हाताला तूप लावून घ्यायचं आणि मग मिश्रण हे असं करून घ्यायचं आहे. थोडंसं मी मिश्रण घेतलं आणि भराभर हा लाडू असा वळला. पण काय होतं, हाताने मिश्रण घेताना बऱ्याचदा चटका लागू शकतो, म्हणून चमच्याने मिश्रण घ्यायचं. चमच्याने घेतल्यानंतर त्यावर थोडीशी फुंकर मारायची आणि मग ते तळ हातावर घ्यायचं. प्रत्येक वेळी थोडंसं मिश्रण घ्यायचं, फुंकर मारायची आणि मग तळ हातावर घेतलं म्हणजे सुद्धा चटके लागत नाहीत आणि मस्त असे गोल गरगरीत बघा लाडू वळता येतात. आपलं गुळाचं प्रमाण अगदी अचूक होतं, त्याचबरोबर आपण तयार केलेला पाकही व्यवस्थित होता, त्यामुळे भराभर लाडू वळता येतात. आपण यामध्ये भरपूर असं म्हणजे साधारण एक टेबलस्पून साजूक तूप घातलं, त्यामुळे मस्त चमकदार लाडू तयार झाले आहेत. जर हाताला पुन्हा चटके लागत असतील तर पुन्हा ही अशी ही आईस बॅग जी आहे ती अशी हातावर चोळून घ्यायची, म्हणजे हात थंडगार होतात आणि पुढचे लाडूसुद्धा आपल्याला भराभर वळता येतात. बऱ्याचदा काय होतं ना, आपण दोघी तिघी जणी मिळून जर का लाडू बनवणार असू तर एका मापाचे आपले हे असे tilgulagche ladoo तयार होत नाहीत. त्याकरता काय करायचं तर आपल्या घरामध्ये हा असा जो खोलगट चमचा असतो, असे बरेचसे बरणीमध्ये असे गोल चमचे येतात किंवा एखादा चमचा घ्यायचा आणि त्याच्याने हे मिश्रण असं घ्यायचं, म्हणजे काय होतं एकाच मापाचे आपले सगळे लाडू तयार होतात. या पद्धतीने केलं तरीही चालेल किंवा जर तुमच्याकडे दुसरा कुठला चमचा असेल, प्लास्टिकचे चमचेसुद्धा बरेचदा या अशा गोल आकाराचे येतात, या पद्धतीने सगळे लाडू आपले अगदी एकसारखे तयार होतात. आपण गरम पाणी कढईच्या तळाशी ठेवलं असल्यामुळे बघा शेवटचा लाडू वळेपर्यंत सुद्धा मिश्रण आपलं छान मऊसूत राहिलं आहे. अगदीच जर तुमचं मिश्रण तरीसुद्धा तुमच्याकडे वातावरण थंड असेल तर मात्र एखाद वेळेस ते कडक होऊ शकतं. अशा वेळी थोडीशी कढई गरम करायची, पुन्हा मिश्रण चांगलं असं मऊसूत तयार होतं, पण थोडीशीच गरम करून घ्यायची. आपले सगळे लाडू बघा अगदी छान असे वळून झालेले आहेत. तुम्ही सुद्धा या संक्रांतीला हे असे मस्त tilgulagche कुरकुरीत गोल गरगरीत लाडू बनवून पहा. तुम्हाला एक विनंती आहे, जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.